नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. एकीकडे आज संपूर्ण देशात राष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला जात असताना दुसरीकडे पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून वाघाच्या कातड्याची तस्करी करणाऱ्या टोळीला सीमा शुल्क विभागानं उद्ध्वस्त केलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात या वाघांच्या कातड्याची किंमत तब्बल पाच कोटी रुपये इतकी आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. वाघाच्या कातड्याची तस्करी करणारी एक टोळी जळगावजवळ असल्याची माहिती नागपूर सेवा शुल्क विभागाने पुणे विभागाला दिली होती. याचा तपास करण्यासाठी पुण्याहून एक पथक सव्वीस तारखेला रवाना देखील झालं होतं. या पथकानं वाघाच्या कातडीसह सहा जणांना ताब्यात घेतलं असून यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. या टोळीच्या म्होरक्याचं नाव रहीम रफिक असं असून मिळालेल्या माहितीनुसार या टोळीने एका गायीला विष देऊन मारलं. त्यानंतर हीच गाय वाघिणीच्या तोंडी देण्यात आली. विषबाधा झालेल्या गायीला खाल्ल्यानं वाघिणीचा मृत्यू झाला. अशा प्रकारे वाघाची कातडी काढून त्याची तस्करी करण्यात येत होती. या प्रकरणी सर्व आरोपींवर वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या तपासामध्ये रहीम रफिक याला या अगोदर वन विभागानं अटक देखील केली असल्याची माहिती समोर आली आहे. या टोळीचा आंतरराष्ट्रीय स्तरावर संबंध आहे का याचा तपास सध्या सुरू आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.